काय होता सुरुवात?
बोध कथा.
बोधकथा. बोधकथा म्हणजे जे भंतेजी बोलतात त्यातून बोध घेणे, बरोबर आहे की नाही? बोधकथा. बोधकथा शांत प्रकारे ऐकून घ्या. विषय आहे, जर भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेला पंचशीलाचं पालन जर कोण केलं, पाच शिलाचं, तर समजून चला त्या कुटुंबात सर्व गोष्टीनं संपन्न, पैसा आला, धन दौलत, हा, झगडा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. समजलं काय? परिशुद्ध, सर्व गोष्टी परिपूर्ण. काय फक्त काय केलं तर पंचशीलाचं पालन केलं. आता पंचशील आपण घेतलेलं आहे. आता पहिलं शील आहे आपलं पानाती पाता वेरमणी शिक्काबदन समाधी आम्ही. त्याचा अर्थ असा आहे की प्राणी मात्र दया करावं, त्यांचं लालन पालन करावं. आता प्राणी मात्र दया करावं, त्यांचं लालन पालन करावं, हा? तर दुसरं आपण काय करू काय? दुसरं शील आहे कामेसु मिथ्याचारा वेरमणी शिक्काबदन समाधी आम्ही. आपण चोरीपासून अलिप्त राहायला पाहिजे. कसं का? सॉरी, मुसावादा वेरमणी शिक्काबदन समाधी आम्ही. दुसरा आहे मुसावादा वेरमणी शिक्काबदन समाधी आम्ही. याचा मतलब असा आहे की आपण कोणाचं चोरून घेतलं नाही पाहिजे, आणि कोणाचं दिलं तर घेतलं पाहिजे, हिसकाडून घेतलं पाहिजे नाही, चोरी केली नाही पाहिजे. दुसरं शील आहे. आता बघा, आपण प्राणी मात्र दया केलं तर आपल्या मनात चोरीचा भाव येईल काय? येईल काय? बघा आता शील कसे चालले आपले, टप्प्याटप्प्याने आहे दुसरं शील. आता तिसरं शील आहे कामेसु मिथ्याचारा वेरमणी शिक्काबदन समाधी आम्ही. आता पहिलं शील असं आहे कामेसु मिथ्याचारा वेरमणी शिक्काबदन समाधी आम्ही, म्हणजे बेविचार करणे, बलात्कार करणे. मराठीत सरा सरासरी अर्थ काय त्याचा? बलात्कार करणे. आता बघा पहिलं शील असं आहे, मग पानाती पाता वेरमणी शिक्काबदन समाधी आम्ही. आम्ही प्राणी मात्र दया केली पाहिजे, त्यांचं लालन पालन केलं पाहिजे. नंबर दोन आहे मुसा अदिन्ना दाना वेरमणी शिक्काबदन समाधी आम्ही. आपण काय प्राणी मात्र दया केली तर आपलं मन कसं स्वच्छ होते, आपण चोरी करणारच नाही, चोरी मन होत नाही, मन आपलं प्रसन्न झालं ना, चोरीला मन होईल काय? आणि तिसरा टप्पा आहे कामेसु मिथ्याचारा वेरमणी शिक्कापदन समाधी आम्ही. आपल्या जर मुलांना अशा हे शिलाचं पालन केलं तर बलात्कार होईल का त्याच्या हातून? बलात्कार होईल काय?
बलात्कार नाही झाला तर घरात आग लागेल काय? घराची वाट लागेल काय? आज आपण बघतो ना, आजच्या जमान्यामध्ये, आजच्या तारखेमध्ये किती या प्रकाराने कितीतरी या दोन चार महिन्यात मुंबई आपलं घेरून बसलेली आहे. मुंबईमध्ये किती घेरून बसलेले आहे. हा, आजच त्या व्यक्ती, एका व्यक्तीचा तर नाश होतेच होते, पण त्या कुटुंबाचाही नाश होते. आजच्या तारखेमध्ये अनेक अनेक ठिकाणी त्या व्यक्तीला स्मशानात पण जागा देऊन नाही राहिली. ऐकण्यात आहे तुम्हाला? कशामुळे? फक्त एका शिलाचं पालन केलं नाही म्हणून. जर या शिलाचं पालन केलं असतं तर अशी घटना आली असती काय कुटुंबावर? आली असती का सांगा बरं? म्हणजे शील फक्त म्हणण्याचं नाही, हे पाच शील भगवान बुद्धांनी का दिले हे समजून घ्यायचं आहे. भगवान बुद्धांनी या पाच शिलामध्ये काय ताकद आहे बघून घ्यायचं आपल्याला. हा, बघितलं ना? आहे ना सर्वांच्या युट्यूबवर, युट्यूब आहे ना, की त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला स्मशानात जागा सुद्धा देत ना देऊन नाही राहिले अजून. गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्यांना कुठेतरी पुरवण्यात येत आहे. कशा कशामुळे? एका शिलामुळे. हा, सर्व का व्यवस्थित चाललं होतं, सर्व का व्यवस्थित चाललं होतं, काही कमी नव्हती, पण एक काय थोडे थोडी मामूली गलती, थोडी मामूली गलती पण भारी पडते ना. हा, थोडी गलती भारी पडते की नाही? हा, आणि एक सांगतो, सगळ्या गोष्टी बरोबर चालल्या असत्या ना, थोडं मामूली नजर चुकवली असती, जर धम्माला धरून चाललं असतं, जर पंचशिलाचं पालन केलं असतं, जर पंचशिला माहीत असती तर त्याला केलं असतं का? केलं असतं का? नाही केलं असतं ना. नंतर चौथं शील आहे मुसावादा वेरमणी शिक्काबदल समाधी. आम्ही खोटं बोलण्यापासून हे खूप अनेक घटना घडून राहिल्या. खोटं बोलण्यापासून खोटं बोलण्यापासून चांगल्या चांगल्या माणसाची किंमत राहिली नाही. मग ते मुख्यमंत्री असो ना की राष्ट्रपती प्रधानमंत्री असो ना, खोटं बोलला त्याची किंमत झिरो मध्ये आहे. आणि पाचवं शील आहे सुरा मेरे म्हणजे पमाल ठाणा वेरेमणी शिक्कापदन समाधी. आम्ही आपण जर कुठल्याच प्रकारे नशा दारूचं सेवन नाही केलं, दारू नाही घेतली, नशा नाही घेतली, तर आपल्या कुटुंबामध्ये हसरं राहील की दुःख राहील, सुख राहील की दुःखी, सुखी की दुःखी? आपल्या घरातला माणूस जर पेला नाही दारू तर आपल्या घरात काय दुःखी येईल की सुखी?
सुखे.
असं कोणी बाई म्हणते का की फारच चांगलं, काय तुम्ही आज कसे झाले, दारू पिऊन नाही आले, हात वर करा कोणी आहे का? एक मिनिट ना, हे जरा हॅलो, नंतर फोन करा प्रवचनमध्ये. ठीक आहे ना, समज ना? असं वाटते काय एखादी कोणीतरी उपासक म्हणते का की काय आज तुम्ही पगार नाही आला तर कोणाचं मागायचं होतं, पण तुम्ही तसे झाले दारू पिऊन नाही आले म्हणते का कोणी?
नाही.
तर काय होतं यानं काय होते, यानं काय होते की तो व्यक्ती दारू तर पेते, पण दारू पिल्यानंतर बघा
चांगला राहा.
दारू पिल्यानंतर तो व्यक्ती स्वतःही चांगला राहत नाही, घरातही चांगला राहत नाही, दारातही चांगला राहत नाही. दार म्हणजे समजलं नाही का, मित्रातही चांगलं राहत नाही आणि नातेवाईकाही चांगलं राहत नाही. मग आता पंचशील किती चांगलं दिलं बरं. मग आता या पंचशीला आपण धरून चाललो तर सांगा आपल्या जीवनामध्ये काय बाकी राहिलं तुम्ही सांगा. आता सर्व संकट या पंचशीलात बांधलेलं आहे. सर्व जे संकट येणार आपल्याला, आपल्यावर जे काही संकट आहे ते फक्त पंचशीलाने बांधलेले आहे. <clears throat> या पाचच शिला संकट आहे, सहाव्या शिला संकट,
नाही.
पाचच शिला संकट आहे. मग आपण त्या या शिलाचं पालन केलं तर आपलं मंगल आहे की नाही मंगल?
मंगल.
मग आपण काय केलं पाहिजे?
पंचशील.
हा, आता पंचशिलाचं पालन करण्यासाठी लाख दोन लाख रुपये खर्च लागते काय?
नाही.
आता भंतीजी म्हणतात तुम्हाला उद्यापासून पंचशिलाचं पालन करा. मग सांगितलं काय, कोण कोण हात वरती पंचशिलाचं पालन करा आणि उद्या दहा हजाराचा इथं भोजन दान ठेवा, खीर दान ठेवा तरी म्हणतात काय? तुला बाबा ठेवायचं असलं तर ठेव खीरदान, काय करत नाही, पण पंचशील तरी पालन कर. म्हणजे तू सुखी झाला तर समाज सुखी होईल, तू सुखी झाला तर तुझं घर सुखी होईल, आणि घर सुखी झालं तर समाज सुखी होईल. घर सुखी झालं तर
समाज सुखी.
बरोबर आहे की नाही? घर सुखी झालं तर समाज सुखी होईल. तर अशा प्रकारे <clears throat> भगवान गौतम बुद्धांनी चार माणसं सांगितलेले आहेत. किती माणसं सांगितलेले आहेत?
चार.
किती माणसं?
चार.
जगातले माणसं आहेत बरं. आता इथंच आपले किती माणसं आहेत? शंभरांना माणसं आहेत आपले. बघूया, आहेत ना शंभर माणसं? शंभर पन्नास माणसं आहेत की नाही? असे किती माणसं आहेत इथं? आणि उपासक आहे, उपासक आहे आहेत ना आपल्या समोर पन्नास शंभर तर माणसं असतीलच ना. तर जगात अशी किती माणसं आहेत? पण ते बुद्धांनी चारच प्रकारचे माणसं सांगितले आहेत. किती प्रकारचे माणसं सांगितलेले आहेत?
चार.
फक्त चार प्रकारचे माणसं सांगितले आहेत. आता चार प्रकारचे माणसं कोणते कोणते सांगितलेले आहेत ते तर आपल्याला बघावं लागेल. हा, तर पहिल्या प्रकारचा माणूस सांगितलेला आहे की तो फक्त येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, फक्त घेणार, एक रुपया देणारा. आता तुम्ही सांगा, बंदीजी म्हणतात म्हणून नाही, तुम्ही विचार करा आणि खूप छान प्रकारे डोकं चालवा. तर आता येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. उद्याचा भाग आहे संपत्ती मोठी मुलगा लहान. उद्याचा भाग आपलं प्रवचन येऊ द्या म्हणून. तर काय झालं, पहिल्या प्रकारचा माणूस कसा आहे माहिती आहे काय? फक्त येऊच द्या, येऊच द्या, देणं काहीच नाही, फक्त घेणंच. म्हणजे काही असो, काही काही व्यक्ती तर अशा बघितल्या आहे, तुम्ही बघितलं की नाही पता नाही, की रस्त्याने चालले ती वीट सुद्धा घेऊन येतात एखादी पडली तर येऊच द्या. घरात वीट सुद्धा आणतात. आजच्या प्रकारेमध्ये गाळीत वीट टाकून आणतात वीट. असे आम्ही बघतो. आम्ही का आमची नजर तिकडेच असते ना, आमची नजर कुठं असते? माणसाकडे. आमची नजर कुठे असते?
हा, उपासिकाकडे. आमच्या नजर कुकडे असते? उपासकाकडे. कशा प्रकारे हे काय करून राहिले, यांना का समजत नाही, हे कसे काय करतात, आहे ना, हेच चालते ना आमचं नेहमी. तर असाही व्यक्ती होता, तो फक्त घेणं शिकला, तो फक्त घेणं शिकत आहे, त्याला दुसरं काय घेणं नाही. आता एक लक्षात ठेवा, आपण विचार करा की त्याला हे का म्हणून समजलं की आपण घेऊन राहिलो घेऊन राहिलो, हे काय करत आहोत, त्याची किंमत बाहेर आहे का? जो ज्याच्यासाठी करते त्याच्याजवळ त्याची किंमत नाही बरं, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटेल त्याच्या किंमत किंमत नाही, तुम्ही आजमावा जरा, असं भंतेजी म्हणतात म्हणून नाही. अ तो त्या ज्याच्यासाठी करते तो त्याच्यासाठी किंमत नसते बरं त्याच्या जो, पण त्याला स्वभाव तसा चालते, आने देव आने देव, पीछे बहुत खड्डा है, आने देव आने देव ड्रायव्हर, आहे की नाही? अशा प्रकारे म्हणजे येऊ द्या, किती आहे येऊ द्या, येऊ द्या. दुसऱ्या नंबरचा माणूस आहे, दुसऱ्या नंबरचा माणूस आहे, येऊ द्या येऊ द्या, हा आल्यानंतर देऊ पण द्या देऊ पण द्या, म्हणजे येऊ द्या, तुम्ही येऊ द्या आम्ही देत जातो, म्हणजे येऊ द्या देऊ द्या येऊ द्या देऊ द्या. पहिल्या प्रकारचा माणूस फक्त येऊ द्या, हा पहिल्या प्रकारचा माणूस बुद्धाने नाकारलेला आहे. हा काय कामाचा, हा येऊ द्या, हा याच्याही कामाचा नाही आणि ज्याच्यासाठी करते त्याच्याही कामाचा नाही, ज्याच्यासाठी करून राहिला त्याच्याही कामाचा नाही, हा झिरो आहे. काऊन की माणसाला झट लागली पाहिजे, माणसाला झट लागली पाहिजे, माणसाचा घाम म्हणतात ना, हा आईच्या पिठावर कोणी रे सांभाळ, त्याची किंमत नाही होत, घाम लागला पाहिजे, घाम गळते ना त्याची किंमत असते. माणसाच्या शंभर रुपये स्वतःच्या मेहनतच्या शंभर रुपयाची किंमत असते, लाखो रुपये लाखो रुपये चोरीचा माल की काही त्याची किंमत असते का? कष्टाच्या पैशाची किंमत असते. अशा प्रकारे पहिला माणूस. <clears throat> दुसरा माणूस बुद्धाने दाखवलेला आहे, येऊ द्या आम्हाला देऊ पण द्या, तो जरा सही माणूस दाखवला, थोडा सही दाखवला. तिसरा प्रकारचा माणूस दाखवलेला आहे हम्म की तो घरातही कामाचा नाही, घर असते ना त्याचं, त्या घरातही कामाचा नाही, दारातही कामाचा नाही, चौकातही कामाचा नाही, दुकानातही कामाचा नाही, कुठेही गेला तरी तो फक्त खादा. घरी आला इकडून तिकडून फिरून खाल्लं पाल्लं, आपल्या घरच्यालाही तकलीफ दिली चालला, बाहेर गेला मित्राला तकलीफ चालला, चौकात उभा राहिला, एखादी गाडी बैलगाडी उभी राहिली ते मारले जातात, एखादं कुत्रं दिसलं मारले जातात, घेणं नाही देणं नाही. टपोरी म्हणतात त्याला, माहिती आहे ना टपोरी म्हणतात ना टपोरी, तर तेच भाषा आहे. जर हा टपोरी असा जर टपोरी माणूस पंचशीलाचं पालन करेल तर टपोरी होईल काय? त्याच्यावर प्रवचन आहे आपलं काय? टपोरी होईल का? पंचशीलाचं पालन करेल तर टपोरी होईल का पोरगा? हा, तर अशा प्रकारे तो माणूस काहीच कामाचा नाही. लग्न झालं लग्नाने सुधरीन, असं झालं मग होईल सुधरीन, एक झालं मग सुधरीन, आणि तीन झाले मग समज ना, हा तीन वर्षापासून, बरोबर आहे की नाही? एक झालं मग सुधरीन, लग्न झालं मग सुधरीन, एक झालं मग सुधरीन, दुसरं झालं मग सुधरीन, तिसरी झाली, दुसरं झालं त्याचं दुसरं झालं, आणि तिसरी झाली की बुवा तरी सुधरीन, नाही सुधरत.
सुधरतच नाही. रस्त्यानं काही त्याच्या रस्त्यानं काही चालणं दिसलं, एखाद्या काय कोणाचं गमेला पडेल आहे, तो तो त्या गमेल्यावर नाही जात, त्या गमेला लात मारून पुढे जाते. म्हणजे अशी खोड तो काही कामाचा नाही. चौथा माणूस टप्पा, तर चौथा माणूस टप्पा तो काय कामाचा नाही. चौथा माणूस कसं दाखवलेला आहे बुद्धाने माहिती आहे काय? चौथा माणूस बुद्धाने असा दाखवलेला आहे की एखाद्या गावामध्ये आपण बघतो, गावामध्ये स्मशानात, गावामध्ये म्हणजे कुठेही बी गावामध्ये माणूस जाळून टाकतात शेतात, हा, आणि ते लाकडं पूर्ण जळत नाही, लाकडं पूर्ण जळत नाही, ते लाकडं राहतात बाकी. मग सकाळी त्या लाकडाला कोणी हात लावते का? ते लाकूड कोणी जेवण बनवायला घरी आणते का? त्याला त्याच्या पाहतात, त्या लाकडांग पाहिलं तरी लोक, लाकडांग पाहिलं तरी लोक घाबरतात, त्यांच्या मनात अंधश्रद्धा निर्माण होते. आणते का ते लाकूड घरी? मग असा तिसऱ्या प्रकारचा माणूस. म्हणून चौथ्या प्रकारचा माणूस असतो, पहिल्या प्रकारचा माणूस असा दाखवलेला आहे. दुसऱ्या प्रकारचा की तो स्वतःच्या स्वतःसाठी नाही, स्वतःच्या भल्यासाठी नाही, दुसऱ्याच्या भल्यासाठी झटणारा सर्वात श्रेष्ठ माणूस दाखवलेला आहे. स्वतःपेक्षा दुसऱ्यासाठी झटणारा माणूस हा सर्वात श्रेष्ठ दाखवलेला आहे. तर सध्या दुसऱ्यासाठी झटणारे कोण आहेत बुद्ध धम्मातले सांगा बरं, कोण आहे? कोणतं रत्न आहे? पहिलं रत्न बुद्ध रत्न आहे, दुसरं रत्न धम्मरत्न आहे, आणि दुसऱ्यासाठी कोण झटते सांगा बरं आता?
संगत.
संघरत्न. कोणासाठी झटते?
दुसऱ्यांसाठी.
दिलं तर द्या, आलं तर द्या, नाही तर झाली चालेल. बरोबर आहे की नाही? कोणासाठी फक्त आणि फक्त समाजासाठी. तरी समाज जागृत नाही. हा? समाज जागृत नाही. कधी समाज जागृत व्हावा? हा? नंतर मग गेल्यानंतर मग खूप झालं होते, माझं चुकलं, मग तेच आपलं प्रवचन झालेलं आहे. द्यायला येते, पदर घ्यायला राहत नाही. बरोबर आहे की नाही? म्हणून विहाराकडे वळलं पाहिजे, विहारात आलं पाहिजे, पंचशीलाचं पालन केलं पाहिजे. पंचशीला, पंचशीलामध्ये ताकद आहे, खूप ताकद आहे. शिलामध्ये एवढी ताकद आहे की शील आपल्याला एक खूप लांब नेते. शील नाही तर आपल्याला काही आपल्या रूपाची रूपाची धनाची किंमत काहीच नाही. आज थोडक्यात अजून घेऊया सर्वांच्या माहितीसाठी. हा ठाण्यामध्ये सुनील खांबे यांची आई, बघितलं का? नाव आता मला नाव आठवत नाही. त्या आईने शेवटच्या क्षणी चिवर घेतलं. आज त्या आईचा पुतळा लागेल त्यांच्या घरी, बघितलं का? पुतळा लागेल, पुतळा पुतळा बनलेला आहे. आणि त्या गृहस्थी जीवनातून बाद झाले. आज आपण काल बघितलाय किती करोड लोक होते, किती लाख लोक होते. भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांच्या अंतिम किती लाख लोक होते? कशामुळे होते? त्यांच्या चेहऱ्यावर होते काय? त्यांचा चेहरा लय सुंदर होता म्हणून होते काय? त्यांच्यामध्ये गुण होता. कोणता गुण होता? की स्वतःच मंगल झालं नाही तरी चालेल, पण लोकांचं मंगल झालं पाहिजे. काय गुण होता?
स्वतःचं मंगल नाही झालं तर चालेल, पण लोकांचं गुण मंगल झालं पाहिजे. आणि आपण आता कसं राहतो, आपलं विचार करतो का असं स्वतःचं मंग आपण लोकांच्या मंगलाकडे जरा तरी वळतो काय? तुम्ही म्हणता बुद्ध राहते आम्ही तुम्हाला नाही म्हणत बरं, पण आपल्यामध्ये ते नाहीच ना. आपल्यामध्ये का नाही की आपण काय करतो हे आपल्याला समजून नाही आहे. आपल्याला करायचं काय, आपण करतो काय, आपल्याला करायचं काय दुसरं आहे बरं, पण आपण ते करत नाही, आपण दुसरंच करतो. त्यामुळे आम्ही असं असं होत आहे. म्हणजे जे काय आमच्या घटना घडतात ना ते अशा अशा मुद्दाम घटना घडतात की आपण जे करायचं आहे ते करत नाही. बरोबर आहे की नाही? ताव्या ठेवला, ताव्यावर आपल्याला काय पाहिजे? मिरच्या भाजायला पाहिजे. हा, मिरची मिरची मिरच्या माहिती आहेत ना कसा? आता मिरच्या घ्यायच्या, मीठ घ्यायचं आणि हे घ्यायचं तांब्या आणि त्या रगडा, हा ते रगडा बनवा, खूप छान लागते. ताव्यावर रगडा बनवायला लागते, ताव्यावर रगडा बनवायला खूप छान लागते. आणि क्या बात आहे, भाज्याची भाकर, हा असं. आता त्या ताव्यावर रगडा भाज्या ठिकाणी आपण काय माहिती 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 काय, त्या ताव्यावर रगडा भाज्याचं काम आहे ना, तर आपण रगडा भाज्याच्या ठिकाणी आपण भाजतो का माहिती आहे काय? मिसरी.
आता इथे कोणीच नाही मिसरी विकला.
तुमचं नाही, तुम्ही नाही, तुम्ही याला तर तुम्ही चांगले, तुम्हाला नाही म्हणत मी, आहे की नाही? म्हणजे आपलं काय करू लागलं आपण, आपल्याला जे करायचं आहे ते आपण करत नाही, जे नाही करायचं आहे ते करत आहोत. मग म्हणतो असं झालं तर झालं, असं तसं कधीच होत नाही. असं झालं तर झालं असं म्हणूच नका, काहून की आपण आपल्या निसर्गाने सांगितलेलं आहे की तुझं नुकसान करणारं कोणी नाही, तुझा फायदाही करणारं कोणी नाही, सर्व तुलाच करावं लागेल, सर्व तुलाच करावं लागेल. एवढ्यापर्यंत की ताट जरी आलं तर कोणी खाऊ घालते का आपल्याला? तीन दिवस खाऊ घालेल, हं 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 त्या बाबतीत असलं तर दवाखान्यात आपण असलं तर देतात लाडानं एक एक घास देतात. पहिले पहिला पहिले सुरुवात लहान लहान घास देतात चार दिवस, नंतर पाच सात दिवस झाले की मग मोठा मोठा घास देतात, नंतर सहा पाच सात दिवस झाले की मग म्हणतात घ्या आता ना जरासं हात बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? टप्पे आहेत की नाही? मग अशा प्रकारे आपल्याला आपलंच करावं लागेल. म्हणून आपल्यासाठी हा धम्म कोणासाठी आहे?
आपल्यासाठी.
भगवान बुद्ध धम्म कोणासाठी आहे?
आपल्यासाठी.
आणि विहार कशासाठी आहे? हे विहार म्हणजे काय आहे? हे विद्यापीठ आहे. विहार हे मंदिर नाही. इथं दिसते का घंटा?
नाही.
इथं हे दिसतंय का घंटा? दिसला कुठे? कोण भाण्याचा ढणा ढणा इथं नाही. इथं विहार आहे, हे शांतीचं प्रतीक आहे. इथं आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग सही दिसते. मग तो आपण घेऊन गेला पाहिजे ना. हा, मग आपण तसं आपण हा मार्ग मार्ग आपण घेऊन गेला आणि आपण त्या हिशोबाने राग वागलो तर आपलं नुकसान होईल की फायदा होईल?
फायदा. फायदा.
नुकसान होईल की फायदा होईल?
फायदा.
म्हणून इथला खजाना घेऊन जायचा आहे आणि आपल्यासाठी आहे आणि लोकांनाही द्यायचा आहे. साधू करण्या.
साधू साधू साधू.